नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आणि राज्य शासनानं काल मदत जाहीर केलेली आहे. आपल्यासोबत जालना विधान लोकसभा मतदारसंघाचे खासदार कल्याण काळे साहेब आहेत. साहेब, काय सांगाल, राज्य शासनानं जी मदत जाहीर केलेली आहे, शेतकऱ्याचं झालेलं नुकसान आहे, ते नुकसान भरून निघेल असं वाटतं?
नाही, खऱ्या अर्थाने आपल्या जालना जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, परंतु सरकारने शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसली. अवघे 7,000 रुपये पिकाच्या नुकसानीला दिले आणि तिथं एका एका शेतकऱ्याला एकरी किमान 50,000 रुपयाचा कापूस होणार होता, 50,000 सोयाबीन होणार होतं, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त एकरी उत्पन्न होणार होतं. दुर्दैवाने आज 7,000 रुपये एकराला दिले, एवढ्या पैशाने शेतकऱ्याचं अजिबात काही होणार नाही. खतं, बियाणं, औषधाचे सुद्धा पैसे त्या 7,000त निघत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि पूर्ण पिकामध्ये पाणी गेलेलं आहे, कैऱ्या सडल्या, सोयाबीन सडलं, मोसंबीच्या झाडाची फळाची गळ झाली, मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आम्ही जी मागणी केली होती त्यांना सगळ्यात महत्त्वाची ती म्हणजे शेतकऱ्याला 50,000 रुपये हेक्टरी द्या, पंजाब सरकारने दिले. त्याचबरोबर 100% कर्जमाफी करा आणि त्याच्या पुढे जाऊन अजून जे फळबाग आहे त्याला वेगळे पैसे जास्तीचे द्या. आणि यावेळेला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा झाला की जमिनी खरडून वाहून गेल्या. त्या जमिनी जेव्हा खरडून वाहून गेल्या त्या जमिनीचे पैसेसुद्धा 1 लाख रुपये प्रति एकरप्रमाणे दिले तर त्या जमिनीला काही सेटल करता येईल. एक आणि बऱ्याच गावात विहिरी खचल्या, विशेषतः नदीजवळच्या वगैरे त्या विहिरी खचल्या, त्याला सुद्धा 5 लाख रुपये नगदी अनुदान देण्यात यावं की जेणेकरून त्याला नवीन विहीर खोदावी लागते त्या शेतकऱ्याला. अशा वेगवेगळ्या मागण्या आपण केल्या होत्या, परंतु ह्या सरकारला त्या शेतकऱ्याचं काही पडलेलं नाही. त्यांनी त्यांच्या पद्धतीने काल आकडे फुगून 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 31,000 कोटी केले, असं केलं तसं केलं. अवघे 5-6 हजार कोटी रुपये शेतकऱ्याच्या पदरात पडणार आहे. 7,000 रुपये एकरने जर हिशोब लावला, 1,20,000 हेक्टर सॉरी एक जमीन एका एका मराठवाड्यातली 76,000 हेक्टर जमीन आपली पाण्याखाली आणि पूरग्रस्त किंवा अतिवृष्टीग्रस्त झालेली आहे. कुठून पुरणारे पैसे? थोडेसे पैसे वाटायला द्यायचे आणि मोठे मोठे रेवड्या दाखवायचे किंवा मोठ्या मोठ्या बातम्या द्यायच्या. सध्या चॅनलवाले त्यांच्या हिशोबाने रोज बातम्या बनवतात, तुम्ही तरी आमची दाखवा बातमी आणि लोकांना जागरूक करा.
साहेब, जालन्यामध्ये काही असे तालुके आहे की त्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात जमिनी देखील वाहून गेल्या. मात्र काल मुख्यमंत्री बोलताना सांगितलं की 50% आणि 60% दरम्यान या जिल्ह्याची नोंद घेण्यात येणार आहे, घेण्यात आलेली आहे. काय वाटतं?
असं नाही आहे, त्यांनी सरसगट 50,000 हेक्टरी दिले असते आणि जमीन खरडून वाहून गेल्या त्याला सरसगट 1 लाख रुपये दिले असते तर निश्चितच त्या लोकांना याची मदत झाली असती. मी मठ जळगाव नावाचं गाव अंबड तालुक्यात आहे, तिथे गेलो होतो. ती माऊली आली माझ्याकडे, त्या शेतकऱ्याची मिसेस मंडळी, तिच्या नवऱ्याला अर्धांगवायू झालेला, घरात पडलेला माणूस, 5 मुलीला शिकवायचं कसं हा प्रश्न आहे, मुलीचे लग्न कसे करायचं हा प्रश्न आहे. आणि धरण फुटलं त्याच बाईची जमीन पूर्ण वाहून गेली. अशा परिस्थितीत सरकारने कानामात्रा न पाहता या वेळेला सरकारला शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायची संधी उपलब्ध झाली होती, परंतु नेहमीप्रमाणे सरकारने शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसले.
नक्कीच साहेब, आता हसनाबाद पोलीस ठाणे या ठिकाणी तुम्ही व्हिजिट दिलेली आहे, कार्यकर्ते सोबत घेऊन आलेले आहे, काय विषय?
धन्यवाद. काही विषय नव्हता. मी इथून चाललो होतो एका कार्यक्रमाला आल्यामुळे, तर आमचे इथले जे PSI Ahir साहेब त्यांना आहे का म्हणून चौकशी केली, तर त्यांनी बोलवलं. म्हणलं आपण जाऊन 5 मिनिटं भेटून जाऊ.